नमस्कार, मी Pravin Tayde, viral news स्वागत आहे.
सेंट्रल फायर स्टेशन इथनं आम्हाला पा सुमारे पावणे नऊ वाजता वर्दी दिली की होळकर ब्रिज येथे डेड बॉडी अडकलेली आहे, तरी लवकरात लवकर तुम्ही कारवाई करा. आम्ही लगेचच फायर गाडी होळकर ब्रिज येथे घेतली आणि बघितलं तर डेड बॉडी आपल्या दगडाला अडकलेली आहे. तर त्वरित आमच्या जवानांनी रेस्क्यू करून डेड बॉडी बाहेर काढून डेड बॉडी बाहेर काढली. सगळं टीमवर्क एकदम व्यवस्थित होतं.
घटनास्थळी खडकी पोलीस स्टेशन
हा उपस्थित होते. घटनास्थळी खडकी पोलीस स्टेशन उपस्थित होते आणि खडकीचे फायर ब्रिगेड पण उपस्थित होते.
खडकी कॅन्टोन्मेंट.